मुख्यमंत्री devendra fadnavis Palgharच्या दुर्वेस इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दाखल झालेत. नवप्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं फडणवीसांकडून स्वागत केलं जात आहे. devendra fadnavis यांच्यासोबत मंत्री गणेश नाईक आणि माजी मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित आहेत. तर आजपासून राज्यामध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत आणि Palgharच्या दुर्वेस इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis हे आलेले आहेत आणि नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं फडणवीसांकडून स्वागत केलं जात आहे. devendra fadnavis यांच्यासोबत मंत्री गणेश नाईक आणि माजी मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील आता सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर या शाळेच्या परिसरामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं आणि या वृक्षारोपणामधून या विद्यार्थ्यांना संदेश देखील देण्यात आला आहे.